Sir, Sir, wish you many many happy returns of the day.
त्यांची गरज.
मग पार्टी बिर्टी काय? मी गुरांचं शेण काढणारी. हे बॉस आहेत आमचे. हे त्या भांडी घासणाऱ्या, ही झाडूवाली.
मॅनेजर.
हा, तो पर्सनल असिस्टंट. ओ कृष्णा सर.
कृष्णा, हा टी शर्ट घाल.
कृष्णा, ही वॉचमन. आणि तुम्ही कोण सांगा की. बरं चला, बघायचं. चहा मिळेल का आम्हाला मॅडम?
झाडू होतोय अजून मारायचं, जास्त नाटकी नाही करायची.
किती वाजता? एवढं घाबरायची नाही, एवढं घाबरायची नाही. आपल्या बरोबर किती मित्र आलेत खेळायला बघ. मग आम्ही ससे आणलेत, ससे.
कधी आणलाय? अरे, किती आणले तर?
हं? दोन आहेत. ए, कृष्णाला पकडून देऊ नको. कृष्णा कसा पण पकडतो. नाही, कृष्णा कसा पण पकडतो, काय पण करतो तो. ते शेरूला तर किती हे करतो माहिती का, त्रास देतो. चल चल बाबू, चल बाबू, बाबू चल. अरे पकडतोय तू तर, तू पकडून ठेवतोय. हा.
कृष्ण काय म्हणलं? तुम्ही म्हणलं का नाही, चल बाबू चल? कृष्ण काय म्हणते?
बाबू. कृष्ण म्हणते कसला बाबू, कसला बाबू. बघ आमच्याकडे बाबू आहे, छोटासा बाबू आहे. हा.
अरे, कुठून आणलं ग?
मुंबईवरून. मोडला. नवीन बसव रे अरबाज आता. अरबाज, नवीन बसव. हे तुम्ही लांब हो, चला खेळू दे त्यांना. कृष्णा जवळ नाही जायचं बरं का, जवळ नाही जायचं, ती चावतं बरं का. ए पकडू नको. कोणाचा? अरे हा, ए धर का झेंडू. पकडू नको बोलतोय, खेळू दे.
लाल लाल डोळे.
कुठं अडकलंय ग पाय त्याचा?
हे पुढे यायला पाहिजे पायाच्या हे.
व्हिडिओ रानू काकी मी काढू का? नाही.
नको.
झेंडू कृष्णाला देऊ का?
सोड आता, खेळू दे. करून बसले कॅमेरा. अरे कशाला तू एवढं त्याचा मेकअप करून आलाय तो, ती सगळं भरवणार आता.
खा खा विज्ञास मी आहे.
काय तू व्हिडिओ काढती?
हो, पूर्ण बॉडीला लाव. खा खा.
हा हा हा, नको म्हणते, नको. अरे बस, काय म्हणतात ह्याला? तुमच्याकडे काय म्हणतात ह्याला?
आमच्या गावाला नसते.
नसतं काय पण.
सिरियसली.
ह्याला कस्टर्ड म्हणतात, ह्याला रामफळ म्हणतात आमच्याकडं. तुमच्याकडे काय म्हणताय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. खाईल का तो? ए त्याच्याजवळ नाही जायचं, लांब खेळायचं इकडं. अजिबात त्याच्याजवळ नाही जायचं. झेंडू, बॉल बिल नाही लागला पाहिजे बरं का सशाला.
मला तोंड धुते ना, ड्रम मध्ये पाणी टाकते.
हा, मेली म्हणून समज बघ मग तू. लागलं नाही पाहिजे बॉल त्यांना. संध्या, त्यांचा एकदा बेल्ट सोडून बसव परत. हा, ए
काढा ना, कशाला पकडतोय? त्यांना पण जाऊ दे ना.
कृष्णा, इथं बस, इथं येऊन बस पायरीवर. चल, हालायचं नाही इथून अजिबात, सशाजवळ जायचं नाही.
हो काय, मी बघ कसं खेळतोय.
त्याचं नाव काय माहिती तुला? कॅटू. तू म्हण कॅटू. तू बोल कॅटू. आवाज दे सशाला, आवाज दे. कॅटू, कॅटू.
कॅटू.
तू बोल.
ए कॅटू.
ए, तो तो काय म्हणतोय? टू टू. <laughs> बोलो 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 त्याला. ए संध्या, तो आवाज येतोय कॅटूला. तू अपना
कॅटू.
To to.
कॅटू टुटू
<laughs> ए, ही लय लांब चालायला लागले ग.
पप्पा आलेत घरी.
चल कॅटू करू.
आले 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 आले. अरे वा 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 वा, त्यांना समजले. ए, त्यांच्या मागं पळू नका, ते थकून जातील पळून पळून. खेळू दे त्यांच्या त्यांना मनाने. ए, याला किती आनंद झालाय बघ ना कृष्णाला.
दुसऱ्याचं नाव काय का दोन्ही कॅटू?
त्या दुसऱ्याचं नाव स्नोऊ.
स्नो कॅटू. चला कॅटू.
तू बोल, तू बोल कृष्णा, कॅटू बोल. बॉल लागल बरं का, सशांना बॉल लागल.
कॅटू ना.
स्नोऊ आणि कॅटू. स्नोऊ. ए परी, ऐक ना परी, परी, स्नोऊ नाही बोलायला आलं तर सोनू म्हणायचं आपण त्याला. हा, सोनू आणि कॅटू.
ही सोनू.
हा.
सोनू म्हणतो ही सोनू.
<laughs> कॅटू, कॅटू. ए परी, हे बघ मला किती चावले बघ, तुला दाखवते. तुम्हाला खोटं वाटले बघ, हा मला चावला इथं. हा, किती चावलंय बघ मला ते.
दात तेवढं उमटलं.
हा, त्याच्या बरोबर दात उमटले तिथं.
ए सोनू, सोनू म्हण, सोनू.
ए, आला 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 आला.
कॅटू कॅटू, ए कॅटू.
माग पळायचं नाही फक्त त्याच्या, खेळून द्यायचं त्यांना मनाने, माग नाही पळायचं.
बघ इकडं कॅटू किती माया आहे, बघ. सोनू.
ए, ए, ए! थांब ग, तुला म्हणलं ना मी त्यांना खेळू दे मनाने, पळायचं नाही.
ही कॅटू, ही कॅटू ना.
हम्म.
चावत नाही काय रांगातली?
मी आता काय दाखवलं तुला? चावतंय म्हणून दाखवलं ना मी.
ए कॅटू, बाबा माझ्या.
पकडायला जायचं नाही कुणी त्याला, ते चावतं. हात नाही लावायचा, लांबूनच बघायचं त्याला आणि त्याच्या माग पळायचं पण नाही.
ए कॅटू, कॅटू.
ओय! किती
अंगावर येऊन नाही चावत ते, त्यांना पकडल्यावर चावतात ते.
कॅटू! सोनू कुठे गेला? सोनू कुठे?
हे बघ, आला तिकडून तो.
सोनू, ए सोनू, तो कॅटू गेला, सोनू आला, सोनू गेला, कॅटू आला.
मी सांगितलं तिला स्नो बोलायला येत नव्हतं, स्नो बोलायला येत नव्हतं, म्हणून तिला मी म्हणलं तुला नाही बोलायला आलं तर काय सोनू बोलत जा.
सोनू नि मोनू.
सोनू मोनू नाव छान होतं. मला या कृष्णाला ना असं खेळायला सोडल्यावर सारखं लक्ष द्यावं लागलं यांच्याकडं.
का काय करतो?
मागं पळतोय त्यांच्या. पण पोरांची सवय लागल यांना खेळायला अशी, आहे का नाही ग?
हा, लागेल लागेल.
हम्म.
घरामागं गेलं तर फक्त ते टॉमी ना तरी पोरं खेळत खेळत बसतील त्यांच्या.
हम्म.
मम्मा आ गई, दादावर आली. ए कॅटू.
चल बाई, मला गुरं बांधायचेत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.
बघ मोठे.
संध्याकाळची वेळ झालेली आणि आमची अशी जत्रा जमली होती सगळ्यांची, थोडी मजा मस्ती चालू होती. म्हटलं चला एखादी छोटीशी क्लिप तुमच्याशी शेअर करावी म्हणून. बाय बोल. कोण बाय बोलणार? असा हात लावून कोण बाय बोलणार? बाय आणि जय महाराष्ट्र कोण बोलेल? परी आली. परी निर्भीड आहे, परी आहे एकदम बिंदास्त आहे. बोल परी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बोल, माझ्या मागं मागं बोल. भेटूया. आजचा व्हिडिओ आवडला तर बोल ना, माझ्या मागं मागं बोल फक्त. बोल ना, बोल ना, बोल बोल. बर बोल. चॅनलला सबस्क्राईब करा,
चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये,
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय.
बाय.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आणि ठेव कॅमेऱ्यावर हात. हा, अरे असा असा बंद करायचा कॅमेरा हाताने.
खेळतो बघ याच्यासोबत.
नको, वाटेवर नाही जायचं खेळायला. ते ठेव त्यांच्या पुढे, ते खातात. हा, चणे खातात ते, मस्त खातात.
कॅटू म्हणतो.
कॅटू म्हणतोय का टुटू म्हणतोय?
कॅटू कॅटू.
आ ते मनाने गेले. तो कृष्ण धावत होता ना त्यांच्या पाठीमागं, म्हणून मनाने गेले वट्यावर.
त्यांना आणू का इकडं?
नको, राहू दे, खेळू दे.
साऊथला या आपल्या इकडं.
त्यांना त्रास नाही द्यायचा, त्यांच्या त्यांच्या मनाने खेळून द्यायचं. हा, आधी तोच मला विचारतोय फुगडी खेळायची का आपण दोघांनी. मी म्हणलं, मी बोलली तुला नाही येणार माझ्या बरोबर फुगडी खेळायला, तर मला म्हणतोय नको बाबा राहू दे, फेकून देशील मला.
फेकून देशील मला.
1 2 3 स्टार्ट.
दिदी चला आपण दोघे खेळू.
मी काढते तुमचा व्हिडिओ.
का त्याला घेऊन बसली अशी?
राणी काकी, मी काढते तुमचा व्हिडिओ.
ते बघ तो शोधतोय दीदी, तो शोधतोय त्याला. थांब परी, थांब थांब थांब. ये दीदी ये, चल फुगडी खेळू.
बाय.
द्या, मी व्हिडिओ काढ.
सोडत नाही मी, तू सोडू नको फक्त. चक्कर आली, चक्कर आली म्हणून. आज तरी झाली का लगे ऊ करायला लागली. मम्मी, मी पडते. फुगडी खेळल्यावर पाय पडायचं असतं, माहिती का?
झेंडी तुझा रानू काकीड, रानू काकी झेंडी,
पाय पड मम्मीचे.
रानू काकी झेंडीवर खेळा.
नको. कृष्णाची फुगडी, कृष्णाची फुगडी, कृष्णाची फुगडी. फुगाडी फू फू बाई फू, फुगाडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. नको तिथे तिथे बैलाला, ए बैलाला, बैलाला, बैलाला. ती घाबरत नाही कसलंच.
हम भी किसी से कम नहीं.
हा हा.
ये 2.5 किलो का हाथ नहीं, 20 किलो का हाथ है.
अच्छा.
मला ना मोठा मामा इथं उचलायचं, इथं असं अडकवायचं मला झेंडू असतो ना, गोल गोल फिरवायचं, असं होत नाही.
हा, तुम्ही टाकी खाली करताय वाटतं सगळी माझी आज.
भांडी थांब आली, थांब, थांब आली.
टाकी लागत नाही त्याच्यासाठी घासायला पूर्ण.
अच्छा, मला एवढं एवढं पाण्यात नाही ते धुता येत भांडी.
हा अच्छा, बघू भांडीवाल्या जरा, भांडीवाल्यांचे चेहरे दाखवा जरा आम्हाला.
पौली.
अय, तो किती मस्त बसलाय एवढ्या मस्तीत पण. हे बघ, पण हे किती मस्त बसले बघ एवढ्या मस्तीत.
गुतलंय ते, गुतलंय.
सगळ्यांना बघतोय तिथं बसून.
P P P P P P.
अरे बाय, ते बघ किती शांत बसलाय, सगळ्यांना बघतोय तिथं बसून.
हा,
उठवला यांनी जाऊन. जा मागावे. हा
हे झेंडू.
शिवमालय खेळायला, शिवमालय, शिवमाला खेळायला,
काकी मला उचल.
या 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 वहिनी.
शिवमाला खेळायला, शिवमाला, शिवमाला. गडी उभा राहिला आम्ही नाही पाहिला, गडी उभा राहिला आम्ही नाही पाहिला. ददडंग ददडंग. ए नाच रे शिवम, नाच रे. डांगचिक ददडंग धांगचिक ददडंग धांगचिक ददडंग धांगचिक ददडंग धांगचिक. आहा, गडी उभा राहिला आम्ही नाही पाहिला, गडी उभा राहिला आम्ही नाही पाहिला. शिवमला फुगडी वय नकोय बाई, शिवमला फुगडी, शिवमला फुगली नकोय बाई, नको बाई, शिवमला फुगली नको बाई.
हा विचार. त्यांनी आवाज बघितला कसा काढला? हो.
चला, कृष्णाची फुगडी.
उचल की, उचल की.
चला.
खेळायचे आपण.
द्या.
कृष्णाशी फुगडी खेळते माझ्या बरोबर.
द्या, मी धरते, तुम्ही का व्हिडिओ
तू फुगडी खेळते माझ्यासोबत.
द्या.
चल, हात सोडायचा नाही हा.
नाहीतर पडला. सरक सरक सरक. पहिले.
नाही, खड्ड्यात चालले तिकडे. खाली बघू नको, चक्कर येते. खाली बघितलं चक्कर येते. समोर बघायचं. तू खाली बघते. फुगडी भारी खेळते पण.
झेंडा साईडला सरक.
हा, मी केस पकडले.
ठीक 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 ठीक, नाही खेळायचं.
बघ, यांना पण खेळावं वाटते. हे परत चालले खेळायला टुनू टुनू उड्या मारत. त्यांना पण फुगडी खेळायची. हा, यांना पण फुगडी खेळायची. ए कॅटू, कॅटू, इकडे. कॅटू, कॅटू, ए बाबू, तिकडे नाही जायचं कॅटू.
जायचं नाही, जायचं नाही, जायचं नाही.
ते बघ कुठं चाललंय. अंदाज घेतोय तिकडे जाऊन काय काय आहे तिकडं. ए, चहा झाला का नाही मग? बाबा.
चहा प्यायला या.
बाबा, कब्बर चहासाठी. पप्पा पण येतील बघ आता. ए, कसा आवाज दिला त्यांनी बघितलं का? पप्पा, झेंडी. पप्पाला झेंडीचं नाव सांगतोय.
झेंडीच पप्पा, झेंडीच पप्पा, झेंडीच पप्पा म्हण. झेंडीचा पप्पा तर झेंडीचा पप्पा. झेंडीचा पप्पा, झेंडीचा पप्पा,
मार खाल्ला असता आता. त्याचा निघेल हात उपसून. बघा यांची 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 हे कसे दंग झालेत बघ ना.
त्याच्या पाय अडकलं वाटतं याच्या.
नाही अडकलं, ती मारतोय उड्या. पाय अडकलाय पण तो उड्या मारतोय बरोबर.
पाय अडकला वाटतं.
नाही, उड्या मारतोय बरोबर तो. पाय अडकलाय त्याचा, पण त्याला उड्या मारता येत आहेत.
धर्माचा पाय अडकला.
धर्म्याचा पाय अडकला. धर्म्या, धर्म्या आपलं आठवण पण काढत नसेल धर्म्या. ह्यांना पण दोघांना मस्त वाटतंय खेळायला पोरांच्या सोबत. जेवढी पोरं उड्या मारतील तेवढी ती पण उड्या मारतायत.
बघा बघा कुठं लपलाय आता मग.
अगं सोन्या म्हण की.
एक तरी दे चल.
नाही ना की.
तू एकच बोलली. ह्याच्यात दोन तीन आहे, ह्याच्यात दोन आहे. हे मला सकाळच्याला नाही आहे संध्या. तू बटर खाते, मी नाही खात. तुला बटर कसे लागते? छान लागते.
हे बघ झोपलं. ए, किती मस्त झोपते बघ ना ग ते. बघ, खेळत खेळत मध्येच पाय पसरून झोपतंय. काय त्याला आवडत असेल तसं.